तुम्ही पाहत आहात संविधान साम्राज्य न्यूज. विचार महापुरुषांचा, वारसा लोकशाहीचा. संविधान साम्राज्य न्यूज.
मी संविधान साम्राज्य न्यूज चॅनलची कार्यकारी संपादक राणी पल्ला, महाराष्ट्र मुख्य प्रतिनिधी व रिपोर्टर Ganesh Pradhan. माननीयपोलीसअधिकारीप्रवीण पवारआयुक्तछत्रपती संभाजीनगरयांच्याकडूनशहरातील सर्व मतदारांना मतदान करायचे आवाहन.
नमस्कार, मी प्रवीण पवार, पोलीस आयुक्त, छत्रपती संभाजीनगर. उद्या दिनांक 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत विधानसभा निवडणुकाकरता छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये मतदान होणार आहे. मी शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ह्या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावे. कोणत्याही अफवाला तसेच बळी न पडता शांततेच्या मार्गाने निर्भीडपणे स्वतःचं मत, मतदानाचा हक्क हा त्यांनी बजावावा आणि लोकशाही सक्षम करण्याकरता आपला प्रतिसाद नोंदवावा. मतदान हा आपल्या सर्वांचा अधिकार नसून ते आपले कर्तव्य देखील आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.